गणपती बाप्पा, हे कुठे आलं?
होय होय,
पांदली खाल्ला आलो की पांदली खाल्ला आला, पांदली
काय मेलेनू मागच्या घरात जरा गुलाबजाम होतं ना, मला खात बसलो होतो जरा.
आम्हाला आणलं हय ढोलका ही देतो आमच्याकडे.
खाल्ला ना तुम्ही?
अरे या अरे अरे हा
अरे चौका चौका थांबा त्याला. हो या या तात्या, बसा बसा.
आता तुम्ही इथं बसतो आहे, आता काय करणार? अरे ह्या डोळ्यावर पडतं रे, अरे काय दिसत नाही आत्ता कसं
लागलं काय?
बुंटकू गेला. अरे तात्यांच्या घरी आलो, तात्याला आवाज द्यावा, तात्या घरी आलं.
अहो तात्यांचं कसलं घर, अण्णांच्या घरी आले आपण, काय विसरला तुम्ही?
अरे आया का बाजूला बसला, काय सांगू या गुलाबजाम दोन एवढं मोठं होतं बिंबारलं चांगला
होय बाजूला तात्या खाऊन खाऊन फुगलं वाटतं.
पाप खाल्ले असतील तू.
ताक कसा होता.
अरे पण तात्या, अरे पण अण्णा आला हाय कुठं दिसत नाही. घरात आलो एवढी सगळी म्हणजे आवाज अण्णा जात नाही वाटतं.
चुलीजवळ असतील, चुलीजवळ आवाज दे.
आवाज दे अण्णा, आवाज दे.
हो अण्णा,
आवाज जात नाही वाटतं. मटण दे. हो आलं आलं वाटतं.
आलो आलो आलो. अरे आलो पण
मग तुम्ही लवकर या सांगितलं ना.
सांगितलं नाही. तू काय जागा ठेवला कुठे?
हा या या इकडे या अण्णा.
भजनी बुवा आलं काय?
हो आला आला, सगळे तुम्हीच राहिला होता पाठीमागं.
अरे हाय काय
अरे इथेच आहे, तुम्ही कुठं होतात काय कुठं?
जागा करा, एवढा मोठा घर बांधलेला माझ्या. अरे विकास आलास ना?
हॉटेल जरा कमी पडली हो.
हो हो. हा आता बघून घे काय होईल का, तुझ्या बायको दाखवशील.
हो हो.
अरे पहिले ह्याचा काय बघा रे, नुसता पिलवाट अरे डोलं उघड्या नुसता राबता इकडनं तिकडं राबताय, डोलं उघड
बघा तेव्हा त्या सकारामच्या गुत्त्यावर पडलेला असतो.
नाही तर काय सहा सहा महिन्यात डोलं उघडतो.
गणपती चालू झाले ना की सुरू झाले.
अरे सण तरी बघा घरात सण आहे.
होय.
गणपती नाही, शिमगा नाही,
नुसता आपला प्यांगल्यार का प्यांगताय.
तुझा दारू पेवत असेल.
अरे तो औषध आहे त्याचं, नाही घेतला तर कसं
हे असं औषध
हो बरोबर, औषध म्हणजे औषध, त्याच्याबद्दल काय बोल नका तुम्ही.
मग औषध आहे ते दररोजचं, डोस आहे तो.
अण्णा हम्म काहीतरी
पण डोस किती घ्यायचा रे?
झाडं बघ कसली झाले, सापला तरी बरा तो शाळेतला.
हो अण्णा, गणपती आले,
हो चला चला. अरे आपण कशा आलेलो आहे भजनासाठी.
जाऊ दे, चला जाऊ दे. होय होय,
भजन करायचं ना?
बाई एक आरती घ्या ना.
आरती नव्हे आधी
का आरती झाली पण का आरती घ्या घ्या रे, घ्या रे.
आरती घेऊया घेऊया आरती पण घेऊया, सगळा घेऊया.
घेऊ घेऊ अण्णा घेऊ.
आधी भजन करून आरती घेऊया.
हा म्हणजे कसा व्यवस्थित होईल नाही.
ठीक आहे ठीक आहे चल. हा हा घे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
पुण्यभूमी तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
दया ठविता महापुण्य राशी, ठविता
तया
महापुण्य राशी.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू,
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू,
गुरुर्देव महेश्वरा,
गुरुदेव महेश्वरा.
गुरुर् साक्षात परब्रह्म,
गुरु साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री गुरुवे नमः.
तस्मै श्री गुरुवे नमः.
हरे मना पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
ज्ञानदेव पंढरीनाथ श्री सत्यनारायण अखंड संत मंडळीचा भजन मंडळीचा आई जाका देवी माते की.
हा अरे व्यवस्थित वाजवा, चुकला नाही पाहिजे. राजवाला लक्ष ठेव, ए, राजवाल्या लक्ष ठेव.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, हा रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
हा
हा रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. सुख झाले हो साजनी.
हो अण्णा, आता पुढ्यात कवा आला? मी पुढ्यात गेलो घाशी घाशी. ह्या बघा काय केलं होता.
लागला काय बाटलीचा प्रॉब्लेम व्हायचा येतो माग.
हम्म, मग आरसा लावा समजेल. हम्म असते असते हवा.
ढकललं नाही ना मला.
मी कशा ढकलतोय?
हवेन गेलो.
काय घेतला काय?
काय मग काय घ्या घ्या काय तर.
कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत हो माझ्या, वडिलांचे दैवत हो माझ्या, वडिलांचे दैवत. कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, वडिलांचे दैवत हो माझ्या, वडिलांचे दैवत हो माझ्या, वडिलांचे दैवत. जाऊ चला पंढरीशी, जाऊ चला पंढरीशी, जाऊ चला पंढरीशी, जाऊ चला.
पंढरीनाथ कृपाळुहा पंढरीनाथ वडिलांचे दैवत ओ माझ्या, वडिलांचे दैवत ओ माझ्या, वडिलांचे दैवत.
अरे या बाईला मारला कोणतरी. अरे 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 अरे
अरे पाट्या, काय झालं काय आपल्याला?
गणपती बाप्पा. हा
पाट्या वाचन त्याचं काय होत नाही ना, बघ जरा.
अरे काय म्हणू इथे बसलो, ह्या मागणं पिडताय, ह्या पुढनं पिडताय. हा
कोण मागत
अरे ह्या बघा गणपती आले घरात आणि नुसता आपला परमानताय.
तू मा अरे ह्या जाम केलं तर जोड काय का?
हा
जाम नाही करत तुम्ही, वाहताव तिकडं.
अरे जाम
अरे जाम करू नाही तर काय, मूर्ती घालायची येईल आली मूर्ती, व्यसन टोपाय सांगितली होती.
दे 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 बाय, तेवढा बायकून दिला नाही.
आग लागली फाटला आता.
हा तेवढा तिला धुवाय त्रास नको, तेवढा भागाचा मल निघत नाही ना.
हम्म ती लोलान घेतली, लोलान करता
अरे अरे ते अरे धुवांचा आवाज बुवा.
भारी आवाज आहे.
आणि बरं मंडळी काय घेणार?
काय घेणार? हे काय विचार झाला काय घेणार?
चाय.
आज गणपती आले तुम्ही काय घेणार विचारता?
अरे अरे सकाळी विचारला ना तुला.
ह्या बघा नाईन्टी घेणार म्हणतो.
अरे मेला ह्याचा जो करा तिकडे विसर्जन करा ह्याचा.
आधी पहिली आरती घ्या, तर आपला चाललाय यांचा खायाचा विषय.
ठीक आहे ठीक आहे, बरं बरं पळून चला आरती लावा.
चला आरतीला वगैरे चला चला.
काय आरती लावा, एखाद्या आरती लावा.
चांगली आंघोळ कुणी केला ना आरती पेटवा त्यांनी.
आणि आणि
समजला काय लोलन घेतलं होती
हे विकास आपला बाप्पा आहे, तुझ्या आरती पकडला कशी पकडायची दाखवू.
काय वळतेस का?
एखाद्या आरती लावा बुवा.
नाही.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम तू सागरा सर्वांगे सुंदर वंदे तुळासी कंठी झळके माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव रत्नाची कुमरा गौरी कुमरा कंकणाची ओटी कुंकुमेश्वरा मुकुट शोभा शोभरा गुणगुण पुरे चरणी लागुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर लटकावे फुलवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गणपती बाप्पा.
खाली लोटा घाल, खाली लोटा घे एकदा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. हे विघ्ननाशन पूजन भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव विद्या उद्धार करावा सकल स्वभाव. करे संकल्प नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका माधवं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे मी काय म्हणतो, हो जरा पैसे जमलं याची पहिली वेल्डिंग करून टाका. काय म्हणून उभा राहिलाय? अरे सणासुदीचा दिवस तू करतोस काय? बस खाली बस. अरे अरे
चौका चौका
मेल्याचं डोलं उघडा आधी. ते हिरका लाव, हिरका लाव.
तात्या लाव अण्णा नो, मी अजून चायना ठेवलेली
होय होय.
अबो चाय ठेवलास का नाही?
कशा आता विचारतो?
आता सकाळच्या फरसान पण बाहेर येऊ दे काय तो.
मोठ्या मोठ्याने वरून जातो, चाय ठेव चाय ठेव.
हा आणतो.
अरे पाठवा कोणातरी आणा, पाठवा अण्णा. तुम्ही कसं जाता मग फरसान नको काय आता एवढं बजेट.
तुम्ही फरसाण काय आलेलं? अगो थांबा, आणतो आणतो.
अहो तुम्ही कसे चालला अण्णा?
अरे आणतो.
मला तरी पाठवा जरा.
मग बायकोला काय ते सांगून येतो, काय ते पीठ पीठ जास्त सांगून येतो.
होय होय.
मीठ नाही साखर.
फरसाणात मीठ, चाईत मीठ टाकता का? माणूस आहे का?
काय बोलणार बाकी बुवा गाणे मस्त भारी आहे ना.
तात्यांचा आवाज म्हणजे गाजलेले काय इकडे पंचक्रोशी.
हॅलो हॅलो हॅलो.
अरे बारक्या, अरे बारक्याला पाठवा.
रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक शालिनी संदीप बिलके यांच्याकडून खास अण्णाच्या भूमिकेसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच
अरे या कोणचा
हा त्याच्यात बारक्याचा जायचा.
बरं बारक्या चाय घेऊ, फरसाण घेऊन ये रे.
हॅलो तसेच सुजाता महादेव डांबरे सुजाता महादेव डांबरे यांच्या स्मरणार्थ कुमार सुजल संतोष डांबरे यांच्याकडून एक एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा
काय झालंय ना?
बघ बघता मोबाईल कुस्करीत. अरे जरा गेलो ना, जरा टाइम भेटला की मेल्या मोबाईल कुस्करीत बसताव.
पण काय पण म्हणाल, तुमचा काय धाक राहिला नाही आता.
मेल्या हाडात
होय होय. अरे ह्याला दे पहिला आधी.
ह्या ह्या ह्याचा मेला तर तरी पण मेला भुकेलेला असतो.
आवाज लावला नाही.
अरे बाबा सगळा अरे
सांडल बघ, सांडल सांडल. अरे जाऊ.
सावकाश बाबा सावकाश.
दे दे बाबा सगळ्यांना वाट.
चला या दाखवा.
अरे मेल्या गणपती आहे, ठेव तिकडं. तिकडनं, तिकडनं, तिकडनं मी आंघोळ केली आहे.
अण्णा, फरसान जरा खवट वाटताय,
अरे काय मोजून आणलं की काय?
काय बोलला?
खवट वाटताय, खवट.
अरे मेल्या परवा मंगळवारच्या बाजारात लागला आवाज झाला.
परवा वाढला अण्णा, मला शिंग्यातला वाटतंय हा.
या पेढा बघ पेढा.
बघ बघितला
अरे अरे मेल्या परवा बायको बाजारात गेली ना, त्या चुकून एक पेढा पडलास.
म्हणजे कधीच आहे फरसान?
कधीचा म्हणजे अरे परवा आणला सांगतो काय,
परवा मग साधारण किती दिवस?
परवा मंगळवारचा बाजार कधी? मंगळवारी.
तरी पण अण्णा नरम लागताय.
अरे नरमचा मुद्दा म्हणून केलेला आहे. तर
हा
काय
झालं कसं, मला चावत नाही ना, तर वाईट जरा ढिल्ला ठेवतो धाकान म्हणजे नरम होतो.
होय होय होय, ते खाऊ काय करणार
अरे मग चाय बी खाऊन मस्त लागतं ना.
जरा अजून वर ढिला करतो, मुगल्या गेल्यास का खाली?
ते सर्व जाऊ दे,
तुमच्या घाशाशी लागला ना.
ते सर्व जाऊ दे. मला एक विषय टाकायचा आहे.
आता कसला विषय तुझा?
तुम्हाला बोललो होतो ना परवा की आमच्याकडे चहा
हा बोल बोल.
चहा पाणी आहे, उद्या ब- पाहुणे येणार बघायला मुलीला.
हा अरे हो हो हो, काय ते बोल बोल, सांग सगळ्यांशी सांग. आता हे सगळं जमलंय, सांगून टाक सगळ्यांनी.
तुम्हीच सांगा.
अरे बाबा,
तुम्हाला परवा बोललो होतो ना बहिणीची चहा पाणी आहे म्हणून.
अरे बा, हे बावने ऐका रे.
बोला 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 बोला.
हा पशा, अरे ह्या पडताय बघ.
अरे सगळं तुझा नाही त्याला बस खाली.
अरे पश्याचा बहिणीचा चाय पाणी आहे म्हणतो. तर उद्या कधी आहे रे?
उद्या उद्या दहा वाजता.
उद्या गावाचा पाहुणे ना, तर सगळ्यांनी वेळेत यायचं.
जरा लवकरच या,
लवकर काय झाडू काय?
काम नको करायला.
अरे मग तू कशी एवढा वाढलायस का?
चला चला जावा आता.
होय फरसाण तर खाऊ दे अण्णा जरा.
येऊ काय?
होय मी येईल.
अरे मी त्या पोराच नाही गेला नरम म्हणून.
चाय
आता दे नाही तर परत दे. चाय येते बोललो ना. ए बारक्या, जा परत चाय घेऊन ये.
अण्णा आपण चाय राहू दे, आम्ही तुमच्या घरात जातो.
बाबा राहून दे त्यांचं.
अरे होय मेलो, सगळीकडे भजन करायचे. चला चला.
चला आणि उद्या सकाळी चाय पाणी पण आहे, लवकर या पाहिजे.
आता माझ्या घरात जेवढं हो तेवढं लास्टच्या घरापर्यंत दिसलं पाहिजे हो.
पहिले तुम्ही या आधी. अरे तुम्ही म्हणजे मला काय तरी राहिला आणि ह्या राहिला ते राहशील तिकडे.
नाही नाही मी येणार. चला.
लिकलिकणारी बॅटरी आणा सांगा.
अशी लिक लिखते ना, रिव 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 रिव.
माझी लिकलिकते तरी तुझी अशी लावून ठेवलंस ती तोरणा गणपती पेटतात तरी काय?
पण माझी बॅटरी हाय मोठी आहे ती, म्हणून मी आणत नाही.
अरे पण तू गणपतीला जे तोरणा लावलंय ती तरी पेटतात काय बघ.
भेटतात म्हणजे बरोबर आहे ती माझी तोरणा.
काय बरोबर आहे?
हा
एवढी भाराभर लावून ठेवलं, इकडनं काटू घाल, इकडनं टेस्टर घाल, शेवटच्या दिवशी पेटतात.
अरे पण तोरणा आहेत ना तुमच्यासारखी अशी नाही, इकडे अर्धा चालू तिकडे अर्धा बंद असा नाही.
माझा एकच आहे पण लिकलिक करताय.
अरे इथं थोडं राहणार हो आता की पुढची घरा घ्यायची.
अरे होय, चल चल
चल चल
होय होय अरे चला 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 चला.
चला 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 चला.
आला नू चालता.
अरे बाबा.
अरे बाबा तू चल पहिला, तू चल.
हॅलो हॅलो, रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे, उज्ज्वला गणपत कांबळे, उज्ज्वला गणपत कांबळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, तरी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
चला चला. काय पशा तयार झाले की नाही?
झाले झाले.
छत्री बित्री हातरला नाही.
होय होय, सुरुवात तयारी झाली वाटतं. तू दिसत नाही.
काय आले का पाहुणे?
या, या. या, या,
काय माहिती कुठे टायमिंग झाला ना?
टाइम दिलाय ना बरोबर?
टाइम सगळा व्यवस्थित आहे.
होय होय, दिलाय ना पशा, बरोबर टायमिंग दिलाय ना पाहुण्याला.
दिलाय दिलाय दिलाय. तात्याने अण्णा यायचं बाकी आहेत फक्त आता.
बघ, हे असं आहे. काल काय सांगितलं अण्णांनी, सगळ्यांनी लवकर या, स्वतःच उशिरा येतात.
सगळ्यांनी लवकर सांगितलं नाही. यांचा कसा माहित आहे काय?
आले आले आले.
आलं आलं गावकर आलं.
जग आला.
अरे एक बाजूला पाहुण्यांसाठी जागा पाहिजे.
गावकऱ्यांना जागा ठेवा.
पाहुणे
आले का अजून?
नाही नाही, पाहुणे येत आहे.
किती वाजता येणार आहेत रे पशा?
इथे दहा वाजता सांगितलं ना.
दहा वाजता सांगितले ना?
हो तात्या, सगळा राहू दे.
बोला.
तात्यानी सगळ्यांनी सांगितलं की ना अण्णांनी लवकर यावा.
बरोबर बरोबर.
अजून अण्णा का नाही आला मग?
अरे अण्णाचा ह्या दररोजचा तसा आहे, तर तुझा काय घेऊन बसलस?
नाही, त्याचा कसं आहे माहिती आहे काय? लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपल्या जवळ कोरडा पाषाण.
एकदम बरोबर.
कसला पाषाण, कसला पाषाण?
आला आला अण्णा आला.
अण्णा नू पाषाण नव शान शान हो.
मग
आता कशी गुरा सगळ्यांनी सोडला नाही ना, सारवा शान कोणच्याकडे राहिला?
हा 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 मी म्हणतो पाषाण कसला काढलास नव्हे?
पाषाण विषय काय नाही पा
अरे विकास, इकडे पुढे बस, तिकडे बस.
ये या इथं बस.
तुला पण चाय पाणी करायचे, बघून घे कशा पद्धतीत करतात कोकणात चाय पाण्या.
पाहुणे इकडे, तुम्ही गावकरी इकडे.
अरे हा करा ह्या जागा जरा कमी पडते हो.
हा, अजून आमचे पाहुणे यायचे.
अरे मेला, तू काय गावक्या काय गावक्या कधी केलंच नाही.
केलंय अण्णा नू भरपूर केलंय. आता हे असंच नव गेलं.
बस इकडं.
अरे पशा, पाहुण्यांना आणायला कोणाला पाठवलंस की नाही?
बसा.
पाठवलंय. नाही नाही पाठवलं.
नाही तर राहतील तसंच.
जा बघायला पाठवलं तर.
अरे बारक्या कुठे आहे?
बघ काळा जा.
बारक्या बारक्या, अरे बारक्या,
जा बाहेर केला.
अरे हा मेला होता आणि काय पाहुण्यात नाही नाही तर न्यायचं नाही त्या तुझ्या गणपतीच्या कोंडीवर.
तो बरोबर आणतो सगळ्यांनी. नाही ना, त्याला सवय आहे.
हो गाडी बिडी.
अरे बघ रे पाहुणे.
बरं रे पशा, मी काय म्हणतो, आता पाहुणे सगळी तयारी व्यवस्थित आहे ना? उगाच आपल्या गावचं नाव पडायला नको खाली.
होय.
हो अण्णा, पाहुणे आले.
पाहुणे आले, पाहुणे आले.
हो पाहुणे. विकास बस इकडे बस. आम्ही पण पाहुण्यांच्या बरोबर बसतो.
हो हो, बसा बसा, चालेल.
त्यांना पण जरा आधार. काय पाहुण्यानू, अरे आधी त्यांची विचारपूस तरी करा.
या चाय पाणी बघ रे.
अहो पाहुण्यानू, रस्ता सापडाय काय तकलीफ तर नाही झाली?
अहो काय सांगताय, तर आम्हाला कणकीच्या पाण्यापासून बांधाच्या पाण्यापर्यंत फिरवत फिरवत इथपर्यंत आम्हाला आणलं आता त्यांनी.
कशान कशान
गुगल मॅप नी हो.
अण्णा मी म्हटलं मी फिरवलं.
असला मॅप गुगल का? काय काय
नव.
गुगल मॅप काय
अण्णा ते मॅप मॅप लावतात ना पोरं आता.
हो अण्णांनो, तुम्हाला नाही समजणार, उगाच आपली पाजलू नका.
कुठे तरी घुसावला ना पण.
काय तेच सांगतो तुम्हाला मी.
अरे त्यापेक्षा आता त्या सांग जरा सांग.
हो पाहुणं, त्यापेक्षा तुम्ही या अण्णांचं नाव सांगितलं असतं ना, राववाडीतल्या अण्णांकडे जायचंय, तर शेंबड्या पोरां पण त्यांच्याकडे घेऊन आला असता तुला.
मग
सांगताय काय?
मग काय आहेत अण्णा असे आमचे.
मग
आणि अण्णा आहे तरी कोण?
अरे अण्णा कोण?
सांगा सांगा त्यांना अण्णा कोण आता.
अरे अण्णा कोण म्हणजे त्यांच्याकडे सरपंच सकाळी नाश्त्याला असतात, ग्रामसेवक दुपारी जेवायला असतात.
नाश्त्याला येतात. मग
मग अण्णांची काय खानावळ आहे की काय?
ऐकलं?
हो खानावळ नाही हो पाहुणे, काम असतात त्यांची, एवढे फेमस आहेत आमच्या गावातले अण्णा.
मग अण्णांची पोच वरपर्यंत असेल.
एकदम
लय लय वर पोरे म्हणजे.
अरे तात्या, तुला पहिल्यांदा सांगितलं पाहुण्यांसमोर जास्त बोलू नको, आपली पोरीकडची बाजू आहे, नाही तर मग ते मोठेपणा गाजवत.
बरोबर बरोबर अण्णा.
हा तर पाहुण काय मग पाहुणं काय बाकी? अरे मी काय म्हणतो पशा, पाहुणं आलं सुरुवाती करायची काय बोला तात्या?
बोला बोला. करूया.
अरे पशा, पाहुणे आले तर कशाला बोलवलं गावकऱ्यांना?
मग काय सांगितलं ना, चहा पाण्याचा कार्यक्रम ठरवलाय.
बरं, चहा पाण्याचा कार्यक्रम ठरवलाय बहिणीच्या.
हो हो
अच्छा, मुलाला बोलवलंय.
हो.
अरे बरं मी काय म्हणतो, तुम्ही एवढ्या लांब आलो असं कसं काय आलो? पोरगीला काही बघितलं होतं का काही बघ हे केलं होतं?
हो पाहुण्यानो,
आमची पोरगी घाबरलेली दिसत होती त्या दिवशी.
होय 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 होय,
ताला कुठे टाकला होता?
हो
मी पण बघितला.
काहीतरी घुसव झाली होती.
पाहुण्यानो, तुमची पोरगी कुठं आमच्या तिकडे फुगडी होती ना तुमच्या वाडीची,
हा
हा
त्या फुगडीमध्ये ह्याला कुठे बघितला, तो बोलतो माझा मनच चढलाय.
हो,
तरी म्हणतो काहीतरी लफडा असेल.
तो बोलतो लग्न करीन तर तिच्याशी.
एवढ्या लांबचं पाहुणं काय असंच नाही येणार, कुठं तरी घुसत घुसत आलं.
ये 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 ये. पोरग्या चेहरा बघा, काय सांगताय का?
मग हा
बरं अण्णा, पोरगी तयार झाली असेल तर आणाय सांगा जरा.
या मेल्यात दिसती काय?
शांती.
अरे शांती, अरे गोट्या पप्पा इकडे इकडे, तिला शांतीचा विषय समजला कसा?